आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे रविवारी आषाढी एकादशीनिमित्त सोलापूरच्या शासकीय रुग्णालयातील बी ब्लॉक समोर रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना मोफत महाप्रसादाचे वाटप मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आले. हा कार्यक्रम भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या शुभहस्ते पार पडला. या कार्यक्रम आस्थाचे संस्थापक अध्यक्ष विजय छंचुरे, समाजसेवक राजू शेट्टी, लायन्स क्लब ऑफ सोलापूर सेंट्रलचे अध्यक्ष सोमनाथ कलशेट्टी, व्यापारी राघवेंद्र स्वामी, संजीवन पंडित, निलेश चौगुले, स्वप्नील माळी, नरेंद्र करवा, हरीश उपाध्ये यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी हरिनामाच्या गजरात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची महापूजा व आरती संपन्न झाली. आस्थाच्या आषाढी निमित्त फराळ वाटपाचा उपक्रम चांगला असून तळागाळातील वंचित घटकांची सेवा अशीच घडो, असे प्रतिपादन करीत भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी शुभेच्छा दिल्या.
आस्था फाउंडेशन सोलापूर, आस्था रोटी बँक आषाढी एकादशीच्या निमित्ताने इथे आज रुग्णाच्या नातेवाईकांना फराळाचं मोफत वाटप करण्याचा उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. जे रुग्ण आजारी आहेत त्यांच्यासाठी जे नातेवाईक इथे थांबलेले असतात त्यांना जेवणाची व्यवस्था दररोज आस्था रोटी बँकेच्या मार्फत केली जाते. शिवाय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, शैक्षणिक साहित्याचं वाटप, साड्या वाटप असे वेगवेगळे उपक्रम समाजातले जे गरजवंत लोक आहेत, जे गरजू आहेत त्यांच्यासाठी हे उपक्रम कायम घेतात. आज जवळजवळ पंधराशे लोकांना, सर्व नातेवाईकांना फराळाचं वाटप या संस्थेच्या मार्फत केलं जात आहे. खरं म्हणजे समाजातल्या प्रत्येक गरीब घटकापर्यंत पोचायचं काम हे आस्था रोटी बँक वारंवार करत असते. पांडुरंगाची चरणी प्रार्थना करेन की या आस्था रोटी बँकेच्या सर्व संचालकांना, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना उदंड आयुष्य दे पांडुरंगा. पांडुरंग हरी जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
महाप्रसादात केळी, शाबू चिवडा, राजगिरी लाडू, वेफर्स, श्रीखंड, ताक आदी उपवासाच्या पदार्थांचा समावेश होता. या कार्यक्रमावेळी एका महिलेस चक्कर आली. घटनेचे गांभीर्य ओळखून त्या महिलेस एका रिक्षा चालकाकडून पाणी घेऊन तिला पिण्यास दिले. अशा प्रकारचे माणुसकीचे दर्शन आस्थाच्या महिला अध्यक्षा कांचन हिरेमठ यांनी घडविले. याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले.
आज फ आषाढी एकादशीनिमित्त फराळ वाटपचा कार्यक्रम चालू होतं. तिथं एक मै सकाळपासून गर्दी असल्यामुळे एका महिलेला चक्कर आली. त्यामुळे तिला पाण्याची व्यवस्था तिथं नव्हती. मग एक रिक्षावाल्याकडून आम्ही पाणी आणून ते पाणी दिलं, खजूर ते खाऊ घातलं. महिलाला चक्कर यायचं कमी झालं.
आषाढी निमित्त महाप्रसादाचे वाटप केल्याने रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावर आनंद पसरल्याचे चित्र पाहायला मिळाले. गरजू रुग्णांची तन मन धनाने सेवा करण्याचा हा अभिनव उपक्रम असल्याची भावना लायन्स क्लब ऑफ सोलापूर सेंट्रलचे अध्यक्ष सोमनाथ कलशेट्टी यांनी व्यक्त केली.
अविरत सेवा का सपना हे उद्दिष्ट समोर ठेवून वर्षभर आम्ही वेगवेगळ्या संघटनेच्या सहकार्यानं, मदतीनं आम्ही या ठिकाणी सेवा करणार आहोत. आणि ही सेवा जिथं कमी आहे तिथं आम्ही म्हणून आम्ही सेवा करणार आहोत. आपत्तीग्रस्त, पूरग्रस्त, जळितग्रस्त, दीन, दुबळे, दलित, त्यानंतर कुष्ठरोगी किंवा अशा अनेक आजारी असलेल्या लोकांना, इतकंच नव्हे लहान मुलांचं कॅन्सर, डोळ्याची तपासणी, दृष्टीदोष या सगळ्याच्या बाबतीत एक उद्दिष्ट समोर ठेवून वर्षभर Lions Club of Solapur Central ही संघटना कार्य करणार आहे. या संघटनेचे मार्गदर्शक आम्हा सर्वांचे आदरणीय प्रेरणास्थान असलेले लायन गव्हर्नर, माजी गव्हर्नर सन्माननीय गुलाबचंदी शहा यांच्या प्रेरणेने आम्ही लायन्स क्लबचे मंडळी हा एक समाजसेवेच्या माध्यमातून सेवा करण्याचा संकल्प आजच्या दिनी आम्ही घेतलेला आहोत. वर्षभरामध्ये विविध ॲक्टिव्हिटी राबवून आम्ही हे सेवा करण्याचा मानस केलेला आहे.
सदर कार्यक्रमास लायन्स क्लब ऑफ सोलापूर सेंट्रलचे सौजन्य लाभले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गगणे, संपदा जोशी, स्नेहा वनकुद्रे, अनिता तालिकोटी, पुष्कर पुकाळे, विनोद भोसले, निनाद आकतनाळ, संगीता चंचुरे, सुरेखा पाटील, मंगल पांढरे, लक्ष्मी कुलकर्णी, ज्योती शटगार, ज्योत्स्ना सोलापूरकर, स्नेहा मेहता, अविनाश माचरला, नीता आकुर्डे, श्रद्धा अध्यापक, सरिता जोशी यांनी मोलाचे योगदान दिले.